हे घालवला तू,
हे बघ, थांब, चावेल ते.
मोठा साईजचा आला आता बघा, मस्त जबरा मोठा आला. बारका खेकडा आला ह्याच्यात घे. मित्रांनो अजून एक आलेला आपल्याला. मित्रांनो एक दगडाखाली भेटला आपल्याला. हो बघा, त्याला दगडाखालून आता काढतोय आम्ही. मित्रांनो परत एकदा आपल्याला समुद्रात आलोय खेकडे पकडण्यासाठी. तर बघू शकता भरती ना चालू झाली, पाणी इथपर्यंत आलंय. हा बघा पाणी ना मस्त की इथपर्यंत आलं आणि मस्त की भरती पण येते आता. समुद्राचा मस्त की सीन पण चांगला आहे, शांत पाणी जरा. आणि ते आता भरती पण आहे, बघू शकता पाणी वाढतो इकडे. आणि इथं मामा आता ना पाय कापायला घेतले पगोलीला बांधण्यासाठी. तर इथे बघू शकता पाय आणले आपण कोंबडीचे आणि इथे पगोलीसुद्धा आहेत. आता पगोलीला आपण बांधून घेऊया पटापट. मग आपण अशा प्रकारे ना पाय आता कापून घेतले, एका पायाचे पण दोन तुकडे केले, जेणेकरून ना खेकड्यांना वास गेला पाहिजे म्हणून. तर त्याच्यावरती लगेच पटकन येतील, त्यामुळे तर आपण हे सर्वांना कापून घेऊया आणि पगोलीला बांधून घेऊया पटापट.
हे सोड ना, ते सोड.
काय सोडू
बघ.
धर पगोली सोड. हे बघा, याला बांधून घ्या पटापट. ह्यांना इथे दिलेत बांधण्यासाठी ठेवलेत आपण. हे बघा ह्याला फटाफट बांधून घ्या आपण. तर बघूया आपण आहे ना आता पगोली टाकायला चालू केलं आणि भरती पण वाढली बघा, पाणी आता इथपर्यंत आलं. आता चालू केलं तिकडे, आता मामा टाकतोय पगोली आणि ते योगाकडे पण अर्धे पगोली. थोडं मीठ आपले टाकून होते सगळे. भरती पण आता वाढायला चालू झाली, पाणी पण भरपूर आहे आणि समुद्र बघू शकतो. आता आपण आहे ना सगळे पगोल्या पण टाकून घेऊया, कारण की जास्त उशीर झाला ना तर खेकडे आपल्याला भेटणार पण नाही, त्यामुळे आपण पहिलेच टाकून घ्या डायरेक्ट.
खालचा घे, खालचा घे.
भरती आता चालू आली म्हणूनच. इथे तर मामा टाकतोय, पटापट पाय बांधून घेतले आम्ही. आपण जवळ टाकणार, जास्त लांब नाही टाकणार.
इथूनच जाऊ असं.
चल बघा मित्रांनो पाणी बघू शकता आता इथपर्यंत झालं, डोपऱ्यापर्यंत येतोय आता पाणी, पडायला होऊ शकतं त्याच्यामध्ये. आणि आपण आलेलो ना तेव्हा गेल्या टायमाला रात्री आलेलो, तर त्यामुळे आपल्याला जास्त बरोबर व्हिडिओ नाही आला दिसायला. आता मस्त की दिवसामध्ये आलो आपण. आता संध्याकाळचे वाजले 5 वाजले. हे बघा अशा वेळा टाकून घ्यायचे आपल्याला.
तर आपण आहे ना आता सगळ्यांना पगोली टाकून घेऊया, मग आपण भेटूया जरा आराम करून, नंतर आपण चिंबोरी बघायला येऊ. तर चला आता 15-20 मिनटं झाले आपल्याला पगोली टाकून. आता आपण चाललो आहे चेक करायला, म्हणजे आपल्याला किती खेकडे भेटेल किती नाही. तर चला आपण जाऊया पगोली उचलायला. आणि गरमी पण भरपूर होते मित्रांनो, ऊन पण भरपूर, संध्याकाळ झाली तरी पण ऊन आहे ना भरपूर आहे. तर बघूया आपण पगोलीमध्ये किती आपल्याला खेकडे भेटत आता. चला बघूया आपण पगोली उचलून बघूया. आणि पण मित्रांनो गरम भरपूर आहे. पहिलीच पगोली उचलतो आता आपण. काय आलं काय?
खूप आलं.
खूबी आले मित्रांनो.
बघ, असंच म्हणजे असते पायवाला खूप आहे.
हां
गला नाव
मित्रांनो एक पण चिंबोरा नाही भेटला आता आपल्याला, म्हणजे खेकडा. बारका खेकडा आला ह्याच्यात घे, छोटा साईज आला आपल्याला. मी खेकडा पहिलीच बोनी झाली मित्रांनो आपल्याला, पहिलाच खेकडा भेटला आपल्याला. तर ते पण छोटा भेटला तरी पण आपण त्याला घेतला, पहिला घेतला म्हणून बोनी झाले म्हणून. तर बघूया सुरुवात झाली आपल्या खेकडे याची. चला आता बघूया अजून. आणि पाणी पण मित्रांनो बघा किती वाढलंय, खूप पाणी वाढलं आता. बघूया आता खाली गेला मित्रांनो. अजून तिथे सुद्धा आपले बघूलेत, ते पण चेक करूया. मग काय करा म्हणजे चेक करून थोडा वेळ आपण आराम करूया, थोडा टाईम द्या अजून. मग चिंबोर येतील म्हणजे खेकडे येतील. मित्रांनो अजून एक आलेला आपल्याला, दुसरा खेकडा भेटला आपल्याला. अजून परत एक भेटला दुसरा, दोन होते आणि एक पडला त्याच्यामधून, छोटा होता भरपूर.
इथे पहिला तीन आले ना.
हा इथं तीन आलेले आहे. गेल्या टायमाला आम्हाला या जागेवरती ना तीन भेटलेले. तर बघूया पुढे अजून जाऊ.
ते नाका.
मस्त एक मोठा साईजचा आला आता बघा, मस्त जबरा मोठा आला, भरलेला आहे मित्रांनो पूर्ण माहिती आहे. त्याला हलकाच काढ. 8 दाखवा मग कसा भेटला.
थांब माझी चप्पल.
पेंदाच नाही का त्याला, नांगेच नाही बघा त्याला, नांगेच नाही मित्रांनो. मस्त की मीडियम साईजचा भेटला आपल्याला. हो, त्याचे नांगडीच नाही मित्रांनो, बघू शकता बघा. हा आता मित्रांनो आपण परत चाललोय पकोडी चेक करायला. बघूया, पाणी गरम असल्यामुळे आपल्याला कमी खेकडे भेटत आहे. आता मिळून आम्हाला काही 3-4 भेटले. आता बघूया, अजून संध्याकाळपर्यंत थांबायचं आपल्याला. संध्याकाळ झालं की येतील मासे वगैरे, खेकडे वगैरे भरपूर येतील. पाणी भरपूर गरम आहे ना, जास्त की उन्हाने ना पूर्ण गरम झालं पाणी, तर त्यामुळे ना खेकडे वगैरे बाहेर येत नाही लवकर. आता थंड होईल ना जरा, तर बरं वाटेल, येतील लगेच आपल्याला. चला तर तिकडे तर मामा जातोय पकोडी चेक करायला. अशा भरती पैसे वाढले बरं ना, पाणी वाढत चाललंय. तिथे ती पण ती पगोली आपली खाली गेली. आज वाटतं आपल्याला काय माहिती किती किती अडतील. पाणी पण भरपूर गरम आहे. तर बघूया, अजून तर आपल्याला भरपूर टाईम थांबायचं आहे. तिथे टाकून गेले तर वरती पुढची बघूया.
उभे इथे.
ही वालीची ही चेक कर ना, ही वाली
कोणतं
पण काढू.
दगड आहे खाली, दाखव.
घे घे, मी तरी खाईन.
घे.
मित्रांनो बारका भेटला, त्याला पण आपण घेऊया.
आमटाला होईल काय?
हा आमटीला मस्त होऊन जाईल.
थांब जरा, असं टाक आतमध्ये.
असे भरपूर दिवस झाले खाल्ले नाही आपण. त्याच्यात जात पण आहे तो.
पडेल तो. हा.
हा मित्रांनो आपल्याला भरपूर पगोलीने खाली गेले. आता आपण कमी पाण्यामध्ये टाकले परत, तर इथे वरती टाकले, आता अंधार पण झाला. आता येथील खेकडे बाहेर येतील बघा भेटेल. चला इथे पुढे गेलाय मामा बघायला. आणि म्हणजे मित्रांनो प्लास्टिक टाकून आहे ना पूर्ण समुद्र लोकांनी खराब करून टाकला आहे बघा. पूर्ण झाडावरती ना प्लास्टिकच दिसते तुम्हाला.
हे भेटलाय मामाला आता पगोलीमध्ये. बारका तो पण गेला, गेला का तो? हो पण गेला.
छोटासा.
छोटा पण आपल्या नशिबात आहे मित्रांनो, पण पळून गेला त्याच्यामधून. मामा इथे किती पगोले? एकच आहे काय? मस्त केलं, थंड थंड वाटत कडे. बघूया थोडा वेळ संध्याकाळी ना आपल्याला खेकडे भेटायला चालू होते. मित्रांनो एक दगडाखाली भेटला आपल्याला. हो का, त्याला दगडा काढून आता काढतोय मी, लपलेला होता. हा बघा मस्त मीडियम साईज आहे आणि हा वेगळाच आहे मित्रांनो, खाडीमधला आहे ना. या मित्रांनो मस्त भेटलाय, मीडियम साईज छोटा. परत मित्रांनो आपल्याला एक अजून एक भेटला, मस्त भेटला. ब्लू आला का तू? ब्लू सारखा दिसला मला कलर. आता थंड झाला ना पाणी जरा. आता मित्रांनो आपल्या खेकडे सुरुवात झाला ना चालवायची. आता भेटेल आपल्याला, थंड पाणी झालं जरा. तर आता बघूया आपण पगोली चेक करूया आता.
दगड असेल ना, दगड.
हे पडेल पडेल पडेल.
ह्यो खाडीतला आहे असल काय?
एक अजून एक भेटला. हा यो खाडी मारतो. हे काय ये पटापट. ती सुद्धा आपल्या एक पगोली आहे. बघूया त्या पगोलीमध्ये येते का ना आपल्याला खेकडा, बघूया. तर योग्य आळशीपणा करतो ना त्यामध्ये. आला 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 आला. छोटा आला तरी चालेल आपल्याला. मित्रांनो ते खेकडा भेटला आपल्याला. कुठे आहे?
बघ याच्यात.
हा बघा मित्रांनो ह्याच्यामध्ये ना खेकडा आहे काय. हा बघा खूप आपण भेटला बघ.
ठीक आहे,
हा बघा ह्याच्या आतमध्ये ना खेकडा आहे काय, त्याला काढण्याचा प्रयत्न करूया आपण.
ये इथे.
कुठून गेला? इकडनं.
इथून ये.
इथून ये, त्याला काढायचा प्रयत्न करूया.
हे बघ, अजून एक आहे छोटं आलं.
तुला मी बोला त्याला टाइम नाही.
कुठे? हा बघा इथे सुद्धा आहे छोटा चिंबोरी आहे, सांगू शकतो आपल्याला हा कधी पण. हा बघा छोटा आहे पण आपल्याला मोठा घेऊ आपण.
दे.
आला आला आला, पकडा पकड त्याला, पकड. हा हा हे झाला ना तू.
हे बघ, थांब, चावेल तर.
एकच नांगडा की दोन नांगडे? नांगडा एकच होता, दोन होते.
दोन होते. हे बघ.
हा परत एक मित्रांनो भेटलाय पगोलीमधून आला आणि बघा खाली गेलं. त्याला आता काय पकडण्याचा प्रयत्न करूया आपण. हा बघा इकडे ये लवकर. हा माझा धर, हा पकडेला.
अरे पण मी लेट आलो ना.
सोड.
सोडला आणि याला पकड.
हो का?
सांगायचं नाही. मित्रांनो, आता अंतर पण भरपूर झालं आणि खेकडे आपल्याला कमी भेटले, कमीत कमी भेटले 15-20 जास्त नाही भेटले. आता पाणी भरती मग आता गेली, आता कमी होतात नाही. आता आपण चाललो आहे घरी.